Happy birthday, happy birthday, happy birthday to you ताई, हॅपी बर्थडे टू you मावशी. अरे वा, कडा कडा गा.
पनीरला बांधून टाकलं, त्यामुळे सावकाश कर.
हो भेटेल तुला. नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर मी आता आहे महाडमध्ये आणि महाडमध्ये आलो आहे ॲक्च्युली शॉपिंग करण्यासाठी, कारण आज आहे आमच्या मावशीचा 61वा बड्डे. तर तो बड्डे आम्ही सेलिब्रेशन करणार आहे खूप जोरदार पद्धतीने आणि खूप ॲक्च्युली काल रात्रीपासूनच सुरुवात झालेली आहे. तर ती क्लिप तुम्ही आता पुढे बघा, कारण खूप धमाल मस्ती केलेली आहे त्याच्याबरोबरच आणि खूप मस्त मजा केलेली आहे. तर आता आम्ही महाडात आलो शॉपिंग करिता, पण तुम्ही ती क्लिप बघा, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
एकच गाडी आहे.
ये
कुठलं माचीस? ए पप्पू, असं आडवं धर आधी.
गेली गेली.
वा बेटा.
हा.
मागो.
वर कशाला राहताय आधी?
बघूया आता काय देतोय.
Happy birthday, happy birthday.
उठला.
हिला करा सोबत हिला त्या हिला करते.
आता जस्ट घरी आलो आणि डेकोरेशनचं काम सुरू केलं, बट हे काम फसलेलं आहे आमच्या वेदूमुळे. हा बघा, हाच तो. गौर से देखिए इस चेहरे को. आणि हे आमचे कलाकार दुसरे, ज्यांनी हे असं काहीतरी करून ठेवलेलं आहे त्याचं. बघूया आता पुढे काय होतंय. काय का कसं वाटतं हे पोरांनी केलंय ते? हे फुग्यांचं डेकोरेशन बंद झालं. कॉन्ट्रॅक्टर चुकीचा होता ना.
लॉस गेला.
कॉन्ट्रॅक्टर तू होतास
लॉस गेला तो. जाऊ दे वेदू, जाऊ दे, बनवूया आपण काहीतरी करूया. तर मंडळी, मागच्या व्हिडिओ नंतर मी आता झोपलेलो आणि आता जस्ट झोप झाली आणि मस्तपैकी आता चहा घेतोय. आणि इकडे जस्ट आता पोपटीची तयारी चालू आहे, नॉनव्हेज <laughs> आणि नॉनव्हेज व्हेज दोन्ही पोपटी आपण लावणार आहे. इथं मस्तपैकी आता साफ केलं जाते, शुभम साफ करतोय, वेदूवरून पाणी देतोय. आणि पोपटी तर लावायचीच आहे, अजून डेकोरेशन का काम पण पूर्ण आहे, अपूर्ण आहे, ते पूर्ण करायचं आहे. तर चला आता पटकन चहा घेतो आणि मग पुढच्या कामांना लागतो. चेस. मस्तपैकी आता चिकन साफ करून झालेलं आहे आणि आता त्यामध्ये वेगवेगळे मसाले ॲड केले जातात. पहिलं टाकलेलं आहे दही, नंतर गरम मसाला, अजून काय टाकलं?
नाही, दही नंतर चिकन मसाला,
Garlic paste,
हां, आणि अजून garlic paste.
garlic
आणि हे मस्तपैकी आता मॅरिनेट करायला ठेवून देणार.
तिखट मसाला, हळद, मीठ,
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
हां, <laughs> हे मॅरिनेट किती वेळ करायला ठेवायचं?
मॅरिनेट आता मडकं येईपर्यंत.
मडक्या येईपर्यंत एक तासभर.
<laughs> म्हणजे 1-2 तास जाणार आहे. मागे शुभम पोपटी बनवतोय आणि इकडे वहिनी बघा मस्तपैकी पावभाजीची तयारी चालू आहे, भाजी कटिंग. हं, व्हिडिओ कॉल चालू आहे का? अरे दाखवूया ना आपण कसं बनवतात ते, असं काय नाही. हे आमची आई, काष्टी नेसलेली आजी, लास्ट जनरेशन. काय नाही का आई, टेन्शन नको घेऊ तू. बोललो काष्टी नेसलेली आजी, लास्ट जनरेशन. घरात सगळी आता तयारी केली आणि आताच मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी फिरता फिरता आम्ही आता आलो आहे बंदरावरती. आणि बंदरावरचा असा निसर्ग बघा कसला भारी आहे, मस्त एकदम शांतता आहे आणि भारी वाटतंय. इथे आता मागे डेकोरेशनचं काम पण सुरू झालेलं आहे आणि इथे मस्तपैकी दिवे पण बनवतात. माझ्या मावशीचं हे बघा बर्थडे गर्ल इथे बसले <laughs> आणि त्यांची तयारी पण चालू आहे. आणि इथे डेकोरेशनची तयारी आमची आणि अजून पोपटीची पण तयारी करायची आहे, तर ती पण सुद्धा आता चालू करू थोड्याच वेळात. तर फायनली डेकोरेशन is done आणि आता इथे मेन काम चालू आहे पोपटीचं. आणि पहिल्यांदा आपल्या व्लॉगमध्ये दिसतोय <laughs> तो प्रीतम घाग.
जो कधीच आपल्या ब्लॉगमध्ये दिसलेला नाही. बाकी हे सगळे दिसतच असतात. आता काय कंटिन्यूज आहे. तर मस्तपैकी आता मॅरिनेट झालेलं आहे चिकन, ते आता पॅकिंग होतं आहे केळीच्या पानामध्ये. तर हे सगळं पीसेस केळीच्या पानामध्ये पॅक होतील. बाकी सगळी कशी रेसिपी आहे ती तुम्हाला मी दाखवतो की पोपटी नक्की कशी लावली जाते.
नाही लोकांना आणली नाही. आणले पनीर. काही नाही माहित नाही.
मला सुद्धा प्रॉपर माहिती नाही, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल की पोपटी नक्की कशी दाखवली जाते.
मध्ये मध्ये करू नकोस, माहित नाही तर.
अबे साले. तर पॅक करायला सुरुवात केलेलं आहे. पहिल्यांदा काय भरतोय? भांबुर्डीचा पाला.
आज सोमवार पण आज अर्धे खाणार नाही. ते नाही खाणार.
तुला नको आहे ना? व्हेज खाणार ना तू?
आधी कर पहिले.
व्हेज खाणार पण नॉनव्हेज खाणार.
आता अंडी टाकू.
तो वेगळा लावताय ना.
आता टाक अंडी.
त्याच्या शेंगा पण घ्या.
ओवा टाक ना, ए ओवा घे ना, ओवा घे ना.
ए बापू, शेंगा पण टाक. त्या वालीच्या पण आहेत बघ.
टाकू.
म्हणजे ह्याच्या शेंगा पण दे.
हा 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 हा.
हा.
ओवा टाक.
हे पण टाक जराशे. ते
ते आपल्यात नाही,
रसा नाही, ते ह्याच्यात लावू रे.
तुला चिकनचा फ्लेवर मस्त येतो खाताना.
व्हेजमध्ये आहे.
मग लाव थोडा काय लाव.
ही मस्तपैकी अंडी लावली जात आहेत.
खाली अंडी लावतो, वर अंडी लावतात.
आता पीस टाक.
शेंगा टाका थोड्या
आणि ह्या आधी टाकू,
थोडा थोडा.
हा ते टाक.
नंतर मग चिकन येईल.
बापू, ह्याच्यात थोड्या थोड्या शेंगा लाव.
आता पावट्याच्या शेंगा.
थरत लावतो.
मिक्स टाक ना, मिक्स घे ना, त्यातले पण घे ना.
पण टाकायचे ना.
मग
इंग्लिश.
इंग्लिश इकडे बघ. शोंदा हात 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 टाक.
मिस इंडिया, मिस इंडिया काय? मिस वराडी. चिकन आता डायरेक्ट टाकू.
केळीच्या पानात बांधलेले चिकनचे पीस. कोणता?
येणार नाही पानामध्ये.
व्हेज की नॉन व्हेज?
मीठ टाक नीट.
वहिनी, व्हेज.
आणि जरासं फ्लेवर पाहिजे तर हे ते टाका दोन चार.
कंदमुळ. हे काय पानामध्ये?
चिकनचे पीस.
चिकन पीस आणि हे
हे पण ते वरतून.
ते नंतर वरून.
म्हणजे असं टाकणार.
हो.
बापू, थोडं थोडं टाक शेंगा.
हे हात धुतलेला आहे काय?
ह्याच्या वाप.
शाकाहारी आहे.
हो.
त्यातली पण टाक.
वालीच्या शेंगा.
वाले म्हणून टाकता.
मग एक नंबर. थर लाव.
दाबू नको बापू.
ते खाली तुम्ही पानं नाही, पानं नाही टाकलात खाली.
ह्या अंडी आहेत ना खाली.
हा पाला जास्त टाका.
पाण्यावर सगळं डिपेंड आहे.
पाणी सुटलं पाल्यावर आता शिजल.
झालं ना,
मग पाल्यामुळे तर शिजतं ते.
साईड साईडने
परत एकदा आता चिकन.
जास्त शिजत आला ना ही.
पण हे पॅक केलेलं नाही आहे, हे फक्त आम्ही आता डायरेक्ट लावतोय, कारण आता खूप वेळ जातोय ते पॅक करायला. हां
खूप वेळ नाही ते कधी असंही लावू शकतात.
हां, त्यामुळे तुम्ही केळीच्या पानामध्ये पण लावू शकता, असं काय नाही.
लावू शकतात, असंही लावू शकतात.
हा हे आम्हाला आता <laughs>
होता डायरेक्ट वरून.
ही आमची पद्धत.
ही आमची पद्धत आहे.
हा.
टाकलाय.
टाकलं टाकलं.
अरे आपला पनीर कधी नरम होणार?
तर तुम्ही व्हेजवाले बघून घ्या.
सुख आलं इथे आता.
पंकजा खा नॉनव्हेज आहे.
शिजतील ना?
नाही शिजली तर
खा नॉनव्हेज.
शिजलं तर टाकू चुलीवर.
अरे सोमवार.
हे पाहिजे काय पनीरसाठी? हे ह्याच्यात कर पनीर पंकजदा, काय प्रॉब्लेम होतोय?
अरे एक नंबर.
मग त्यात काय नाही, मसाला पण चांगला आहे तो.
तो काय बोलतोय माहितीये काय, पाप लागेल तुम्हाला सोमवार खाताय.
पाला अजून लागेल आपल्याला.
हे खरं आहे, त्याच्यामध्ये हे होईल.
आमच्या कॅलेंडरमध्ये आज रविवार आहे. आमच्या कॅलेंडरमध्ये आज रविवार आहे.
हा
आमच्या कॅलेंडरमध्ये आज रविवार आहे.
ते अंडी जास्त नाही टाकली.
जाऊ दे, नाही जागाच नाही एक दिवस लेट आहे आमचा कॅलेंडर.
अरे दुसरा आहे अजून एक.
व्हेज मध्ये टाक.
अरे बाबा हे खाऊन जमणार तुम्ही अंडी खायला भेटणार पण.
तेच बोलतो.
नाही नाही, आम्ही व्हेज मध्ये टाकतो आता, ऍड करतो.
पावभाजी पण आहे माहिती आहे ना, घरात मार खायची.
अरे आम्ही व्हेज वाल्यांसाठी पाला.
पावभाजी पाव आणून ठेवलं ना प्रियाकीनी. अंडी किती आहे?
चव्हाण काका कुठे आहेत?
हे आपल्याकडे परफेक्ट झालं.
काका
जरासं टाक, जरासं हे टाक.
ए शुभमदा, अरे व्हेज वाल्यांसाठी पाला.
ओवा
शुभम ओवा टाकला.
हो.
आमची बर्थडे क्वीन आता रेडी झालेली आहे. वाटते का तुम्हाला 61 झाली तिची? अजिबात नाही वाटणार आहे का नाही? डायरेक्ट एकदम 50-45 हळूहळू तिचा आता वय असं खाली उतरत आहे.
उभी राहायचं आपण फोटो काढू नंतर.
हां, मग अशी बर्थडे क्वीन आहे आमची. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट हॅपी बर्थडे होऊन जाऊ दे जोरदार. काय मावशी कसं वाटतं तुला? एकदम असं सगळी फॅमिली एकत्र आले आणि असे सगळेजण मजा करतायत. उत्तम. मग तू आता व्हेज खाणार आहेस की नॉनव्हेज खाणार आहेस?
व्हेज करणार.
मग तू व्हेजच खाता, आम्ही नॉनव्हेज खाणार आहे. फायनली पोपटी रेडी झालेली आहे मावशी. चला आता पोपटी लावूया. आता पोपटी लावली जाते मस्तपैकी. आता मडकं लावलेलं आहे उलटा करून.
नाही नाही,
नाही नाही, ते फक्त तोंड झाकायला.
लाकडं घ्या. मग पेंडा आणतो. लाकडं
तर ही शेणी लावलेली आहे बाजूने, कारण चांगला असा वाफ गेली पाहिजे आतमध्ये मडक्यामध्ये आणि ते शिजलं पाहिजे खूप सुंदर असं.
हे दगड हे मडक्यावर.
सो खूप भारी एकदम वाफेवरती शिजलं जातं. आता
हा मग पेंडा
नाही लागलं. कशा लागलं दाखव.
मस्तपैकी त्याच्यावरती लाकडं लावतात, कारण पेट घ्या. आधी छोटे लावलेत तर मोठे पण लावलेले आहेत. आहा, <laughs>
पुष्पा पुष्पा
खाली जरासं पेंडा टाकायला पाहिजे आता.
मग खाली जरा आतमध्ये
आयर्न मॅन.
शुभम जरा जरा असा भर आतमध्ये,
साईड साईडनी भर,
म्हणजे कसं माहितीये ते
मोळी करून भर, मोळी करून भर,
आमचं पोवर पकड, लाकडं पकड.
ते लेस ते हे घ्या, प्लास्टिक घ्या जरा.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो बघ, खाली टाक ना पप्पू.
मोळी करून आतमा आतमा भर. आणू पेटवायला एवढ्याच नका आणू, थांबा त्यांना सगळ्यांना येऊ द्या आधी.
हे कशाला
त्यांना कशाला
कशाला
ते काय बघायचं आहे?
हळदी कुंकू नाही लावायचं आहे.
मार खाशील आज.
पुष्पा होईल तुझा.
ए.
रोस्टिंग.
ए तू ना भेटशील तावड्यात विसरू नको.
नाही, मॅटर नको, मॅटर नको, सॉरी शक्तिमान, मॅटर नको.
अरे लय बोलतोय आज
मॅटर नको वेदू.
घाबरला जाईल. तर लावून टाका एकदाच.
होम लाव, फिरव असा गोल.
हा.
बांधकर. आणि एक कुठे आहे दुसरा?
नाही, तो तयार करायचा व्हेजवाल्यांचा.
तो व्हेज उद्या सगळे खाऊ एकत्र.
हो बाय.
आता शिमगा आलाय.
ते साहिल पेटवून जरा इकडे दे, म्हणजे आम्ही इकडनं पेटवतो.
अरे केकचं बिल आहे ना ते.
झाले, केक आणला.
केक आणला, विषय संपला.
हे त्याच्यावर पेटणार नाही, कागद पेटवशील. हा टाकी दो होत बाय.
हो बाय.
हो भाई.
हे बोंब तो.
ए केकची वॉरंटी गेली.
हे बोंब दे, बोंब दे.
हो ठेवलंय ठेवलं.
दोन्ही ठेवले.
नाही, दोन्ही ठेवलं.
हो, सगळा फ्रीजच खाली गेला.
सगळा फ्रीज खाली गेलाय.
हे त्याच्यावरचे हे काढलात ना?
हो, सगळं काढलं सर.
त्या
ए आहे शुभम, आता तुझा व्हेजचा जरा करा आता.
हो,
दादा व्हेजचं करा.
व्हेजचं काय जे त्यांना माहिती तो काय पप्पू आलेला आहे त्यासाठी खास.
जा, हे जा बापू.
अरे तो पनीर जरा हे होते, जाम हे झालं इकडे पुरा.
तयार करा. मॅरिनेट होते.
हम्म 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 चला चला त्या लेडीज.
हो, केक कापूया. मसाला.
आता इथे मस्तपैकी फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. आमचे पण छान छान फोटो झालेले आहेत सगळ्यांनी. आता इंस्टाग्राम वरती बघा. हे आमची आई.
पायाला लागलंय का?
ही फास्ट प्रोसेस आहे. दे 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 दे. मस्त. हे साहिल फोटो काढा. 61.
ए हिला घे ना, हिला हिला.
हा, चालू आहे.
या इकडं, या या या.
हे साहिल फोटो काढ. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you ताई, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आयला मस्त होता. मस्त एकदम.
हा हे साहिल फोटो काढ.
थोडं थोडं बनव.
हा काढ. मम्मी साईड लाव ना. हा
काय रे तुम्ही भरवा. हे भरवा
वेदू वेदू फोटो काढ, वेदू फोटो.
शोमदा.
हा चल. इकडे व्हेजची तयारी चालू आहे, पोपटी बनवायची, आणि बाहेर वेगळंच सेलिब्रेशन चाललंय, कारण त्यांची आम्ही पोपटीच नव्हती बनवली. असेच भरतोच डायरेक्ट.
आता भांबरू टाकायचं.
पनीर आहे व्हेजमध्ये, मस्तपैकी पनीर आहे, पावटा आहे आणि मस्तपैकी कणकं पण आहे. कणकण आहे काय आहे? हा रत्ताळी आहेत. मस्त फ्लेवर येणार आहे व्हेजमध्ये पण. व्हेजची पण फुल मजा आहे आणि बाहेर फुल सेलिब्रेशन जोरदार चालू आहे. हे बघा गिफ्ट वगैरे. क्या बात आहे. हा आता उघड, आता उघड, काढ.
तिच्या हातात दे की ती आडवी.
उघडून दे, उघडून दे.
हा
ते उघडून फोटो काढ.
हो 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 हा काढ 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 काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. हा खोलून बघ.
पाण्याचा जाईना.
आवडला काय?
असं उलटा कर.
हा
इथे ठेवायचं तुझं.
इथलं.
खालीच घ्या, तिचं तोंड दिसू दे.
नॉनव्हेजची झाली तयार?
आधी गवत लाव.
नाही अजून, इकडे व्हेजची लागते.
हे पहिला तर गवत गवत.
क्या बात आहे. हा आपली झाली का पण?
फ्लाय कोण आहे? फ्लाय कोण?
आपली झाली काय पण?
हो, ए आपली ही आपली ही आपली आहे.
एक नंबर.
ही आपली वहिनी.
ही आपली.
मरेल आज.
बिचारा वहिनींना त्रास देत आहेत.
ये डर होना जरुरी है.
हा.
ये डर होना जरुरी है.
ह्यात अंडी पण टाकलेस ना?
हो, व्हेज कोंबडीची, व्हेज कोंबडीची.
व्हेज कोंबडीची आहेत. ती फक्त तांदूळ खाते.
काय कुठल्या फॉर्म मध्ये आलाय सध्या समजत नाही.
सांगतो काय तो बरेच वर्षांचा असा भडास काढतोय एकदाच.
अरे ते सोड, अरे त्या पप्पा काय टाकला माहितीये का? इथे ते कवाडी लावायला ते केलेला ना तिने, ते उकडून टाकलाय त्या
हा.
तुला काय पचकाय, तुला काय पचकायलाच पाहिजे.
तो पण जाऊन टाकलाय त्याने.
तिथं तुला माहित नाही आणि हा गावाला बोंबाटी
अरे इम्पॉर्टंट आहे, उद्या गेल्या ना आता आम्हाला शिवाय पडतो तुम्ही टाकला.
ती शोभा तिकडनं तेवढंच ऐकायला येईल भांडे.
बड्डे बिड्डे तुमचा गेला नाही. ही कशी ही सावकाश हा.
चल.
बाहेर घ्यायचं आधी, बाहेर घे.
जरा हात लावू काय त्याला?
हा, वरनं पकड.
हा, आता पलटी करा, असं हातानेच धरून फिरवा.
हा चल.
वास
हा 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 हा
हे झालाय.
आता जा.
हा काय करतोय?
नको त्याला, नको त्याला, नको.
हा हा.
सुटतो तो. हा डायरेक्ट पकड.
एक नंबर. जाऊ दे, साईड लाव, साईड लाव, साईड लाव.
चला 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 चला, जाऊ जाऊ जाऊ.
चल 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 चल.
पान पान
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हॉलमध्ये,
इथेच हॉल हॉल, इथेच, इथेच घे, इथेच घे.
वर काढलेले.
हा ठेव, सावकाश ठेव खाली.
पान आणते, आणते पान आणते.
आणतोय पान.
हा मग काढतोय.
वासाला काय आला ना?
हा हा हा, सुगंध वास नाही, सुगंध.
हो. हा हा, सुगंध.
थांब, पुसायला आणते इथं.
अरे धुवा ते पाना.
आणि पुसायला
खेकडा नाही.
नागोबा नागोबा नागोबा.
ए, घाबरलो ना. थांब थांब थांब, घेतो. मागे घे, मागे घे.
थांब थांब थांब, पकड.
कडक.
कडक.
व थांब ना, तो वरचा काढ आधी, पाला काढून टाक.
चिकन आहे त्याच्यात.
सावकाश सावकाश घे ताई.
सावकाश हा मावशी.
ताई कपडा घे ना, तो कपडा घे ना हातात.
चिमटा चिमटार नाही.
हा कपडा घे.
हा
ए दे ग, काहीतरी दे ना,
चिमटा
हा
चमचे दे नाही तर. हा, बालपट्टी बालपट्टी.
हा झाला बाबू झाला.
थांब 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 थांब
इकडे इकडे, असं असं पाठी पाठी घे.
हा हा हा.
हा.
थांब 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 थांब.
आगे आगे आगे. पाला पाला अडकतोय.
थांब.
ए, पीस उडवलास.
ढकल, उलटा कर ना.
हा
अडकले बा, अडकलंय.
हा, ये कर
हा,
अंडी अंडी वाजतायत अंडी.
उलटा, कर उलटा, कर उलटा.
येऊ दे, येऊ दे.
कर उलटा,
अरे वा, कडा कडा ग.
कर उलटा.
ते पिल्लू होता वाटतं.
बाप येते, बाप येते.
हा ह्याने पानाचं थर लावलेलं ना, पानं नाही लावायचं.
हो ना, प्लेट नाही असंच.
या लोकांना रे.
हा हा, त्यांना.
ए प्लेट नको आता, येतील सगळेजण इथं.
साधी दे, साधी बी ह्याच्यातली. संपलं काय?
हाय हाय, भरलाय पूर्ण तो बघ. हा बघ.
बाबू उपडी कर तो मडका, उपडी कर, उपडी उपडी.
तांगड्या अजून दिसतायत.
हा उपडी, हा उपडी कर.
हा
हा आणि आता आलो.
हा आणि आपण वरनं.
हा आहा. वू. संपला संपला बस.
हे बॅटरी मारा आतमध्ये.
ए हाय हाय हाय.
हाय हाय काय नाही पान.
पालाय.
तूट पडो.
भाऊजी घ्या, मालिक भाऊजींना द्या. पीस द्या, पीस डिश मध्ये द्या.
एक नंबर.
त्यांना बोलवा.
समोर आहे.
Dish dish dish.
तुला खायचंय?
आम्ही तुम्हाला तुम्ही पण बोलवा आम्हाला.
चला, आता आलेली आहे व्हेज मस्तपैकी आणि आम्ही त्यावर पण तुटून पडणार आहे. वहिनी नाही. नाही धुतले. पान आली, पान आली.
पाण्यापासून फडकाय.
व्हेज वाले आपण, व्हेज वाले, नॉन व्हेज वाले. प्रिया मामीने जागा चेंज नाही केली. हो जाईल, हो जागा आहे.
हे व्हेजवाले या पुढं.
हे काय व्हेज वालेच आहे. अरे खाल्लंच ना आता, बस झालं. ए बस झालं आता तुमचं.
हात घाल, हात घाल.
ए, हात घाल, हात
ए ताई आई, हर हर
महादेव महादेव. अरे अंडी आहे त्यात. ए चिकनचा पीस.
ही आयटम भारी आहे आणि चांगली झाली.
पनीरला बांधून टाकलं, त्यामुळे सावकाश कर.
हा हो, भेटेल तुला.
झालाय झालाय.
हलवूनच काढ. पानं पानं काढ हातात.
हा मस्त मस्त.
ते पानवड, पानवड.
हा, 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 हा. पान ओढू? ओढतोय.
नाही, खा ले, खा ले, घे, घे, घे.
मस्त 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 मस्त.
मस्त मस्त. आईला रताळा दे खायला. रताळा घे.
हो, मी आलो.
गरम आहे. दे इकडे रताळा.
अरे हा वेदू रताळ खा खा.
रताळ्या.
या, अगोदर हात लावायचा नाही. कोणी कोणी काय व्हेजवाले.
कसा पाडलेला आहे पूर्ण पोपटेचा आणि फुल धमाल मस्ती चालू आहे, फुल धमाल मस्ती.
अर्ध बोलले उठा नाही तर झोंबट होईल.
चालू आहे मस्तपैकी शेकोटी, कारण थंडी खूप आहे. आणि आता शेकोटी झाल्यावर आत्ता आम्ही निघणार आहोत बंदरावरती रात्री 12 वाजता. तिथे एक वेगळा प्लॅन आहे आणि तो तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, त्यामुळे स्टे ट्यून आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर लाईटमध्ये तेवढं काही दिसत नाही आहे. आम्ही आत्ता परत आलो आहे बंदरावरती, पण इथे खूप सुंदर असं वातावरण आहे आणि त्याचं फटाके पण लावायचं प्लॅनिंग आहे काल रात्रीसारखंच. आणि आज आहे माझ्या मावशीची ॲनिव्हर्सरी, त्यामुळे सगळेजण आलेलो आहे आम्ही मस्तपैकी बंदरावरती. चला केक ओपन कर.
आधीच कटवायचा की
आई सोड आई.
हा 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 हा, क्या
हा केक एक नंबर
मस्त आहे. फोटो काढ, फोटो
बात है, क्या बात है,
हा.
काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
क्या बात है. चला
मोठी गोष्ट म्हणजे तो
या या या.
मावशी हॅपी ॲनिव्हर्सरी.
Thank you.
काका हॅपी ॲनिव्हर्सरी.
हो, तुम्ही सगळ्यांना सोडा, इकडे उभी राहा.
मला करतायत हा.
इकडे इकडे बाजूला उभी राहा.
हे बघा सगळी फॅमिली आमची टोटल. इथे स्नॅप बिप चालू आहे जोरदार.
कांचन कुठे गेली?
हा
चालते.
हबो इसको देखा पहचाना? हा फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ चालू आहे, फोटो कशाला काढायचे? हा ॲनिव्हर्सरी ये
हॅपी
नाही.
आज झोपून देत नाही आपल्याला.
हॅपी ॲनिव्हर्सरी, हॅपी ॲनिव्हर्सरी.
काय
हो
तो उठला वाटत. हा नाही उठला, हा समजून घ्या.
खतरनाक, एक नंबर. हे हे तो एक लावलेला आहे आता मस्तपैकी. ये हा खतरनाक.
मस्तच आहे.
चला आता फटाके झालेले आहेत आणि आता तुम्ही कंदील सोडतोय. हा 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 चला जोरदार Birthday party चालू आहे, जोरदार कंटिन्यू लगातार दुसरा दिवस. आणि हे बघा अजून आहेत 1 2 3, तिकडे अजून एक चौथा बनतोय. असे कंटिन्यू चालू आहेत.
ताई मागो
असं सोडायचे 5 कंदील मस्तपैकी. आता आम्ही आहे बंदरावरती आता आणि बंदरावरती मस्तपैकी कंदील सोडणार आहे. इथे बोट पण लागलेले, विचार चालू आहे आमचा घेऊन जायचा, पण नाही घेऊन नाही जाणार आहे, थंडी खूप आहे <laughs> त्यामुळे नाही. हे बघा ते मस्तपैकी आता लावायचं आहे.
अजून एक सोडवा.
सोडवतोय तो, हा सोडवतोय. घे अजून एक घे, दुसरा घे.
श्रावण माझी कुठे आहे?
अशी नको करूस, फोल्ड त्याच्या खोल हळूहळू.
अरे हे बाजा बाजू आपण फटाके फुटू करायला.
सगळं इकडे हा आता अजून एक दुसरा तयार होतोय आणि तो ए त्याच्या केसावर टाकशील.
गेला गेला गेला. साहिल जा बरोबर त्याच्या.
<laughs> ए नाही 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 नाही, हे पकड पकड.
बाहेरच निघाला.
एक आमचा फेल चालू आहे, तो सध्या जात नाही. हा बघूया जातोय का नाही. एक अजून एक आमचा तयार होतोय.
गेला गेला गेला, मेन तोंडावर पडेल.
गेला तो, फ्लॉप झाला. नाही नाही, चला एक कंदील गेलेला आहे आमचा मस्तपैकी. होय. मस्त मस्त <laughs> मस्त गेला हा, गेला मस्तपैकी. अजून एक तयार होतोय. गेला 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 गेला. धक्का स्टार्ट द्यायला लागतो त्याला एक, त्याला चावी. ए जा जा जा, ए ए.
नाही नाही नाही, जाणार तो, गेला.
गेला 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 गेला. लाईट द्या, लाईट द्या. ए गेला गेला गेला. चला तर मंडळी, हा ब्लॉग मी आता इथेच संपवतोय, कारण रात्री ब्लॉग एंड करायला मिळालाच नाही. तर हा ब्लॉग मी आता इथेच संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण ह्यापुढे तुम्हाला आता नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणारच आहेत. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवर पण नक्की फॉलो करा, कारण तिथे एक वेगळ्या प्रकारचा कॉमेडी कंटेंट तुम्हाला बघायला भेटेल. तर तिकडेसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका, पटकन जाऊन फॉलो करा आणि भेटूया अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.